देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाई.
आमचे तरुण तडफदार सरपंच पवनभाऊ पवार हे सुद्धा उपस्थित झालेले आहे. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी सावित्री मातेचं पूजन करावं. सावित्रीबाई फुले की, क्रांतीज्योती सावित्री माता फुले की. या ठिकाणी मी विनंती करतो आदरणीय पवन भाऊ यांना की त्यांनी सर्वप्रथम आमचे गट शिक्षणाधिकारी, आमचे मार्गदर्शक गायकवाड साहेब यांच्या या ठिकाणी एक वृक्ष व तसेच शाल देऊन सत्कार करावा.
आजच्या या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित आपल्या गावचे सरपंच, आमचे मित्र श्री पवनभाऊ पवार, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित सर्व शिक्षक, विद्यार्थी बंधू भगिनींनो, जसं सरांनी सांगितलं आता की आपल्या आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि शाळा सुरू होत आहे. आपण नवीन जे मुलं दाखल झालेले आता नवीन पहिलीमध्ये, त्यांचं स्वागत तर आपणही केलेलं आहे, आपण पुन्हा करणार आहोत.
आणि छान असा कार्यक्रम आपण सर्वांनी इथे केला. एक वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी आणि छान प्रभात फेरी काढली, त्याबद्दल खरोखर आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. आणि येत्या वर्षामध्ये आपण सर्व तसं नेहमीच चांगलं काम करता, येत्या वर्षामध्ये आणखी नवीन काहीतरी गोल आपण सेट करावा आणि त्याची पूर्तता करावी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की जेवढे आपण अधिकाधिक चांगलं करत गेलो ते आपले पहिले जे टार्गेट्स असतात ते मोडून आपण त्याच्या वरती वरती आणखी जात असतो. आणि म्हणून नवीन आता एक गोल आपण सर्वांनी सेट करावा, काहीतरी निश्चित करावा आणि तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. काय करावं, काय निश्चित करावं, कोणतं उद्दिष्ट ठरवावं हे मी तुमच्यावर सोडतो. तुम्ही स्वतः, तुम्हाला त्याची चांगली कल्पना आहे. आपली मुलं कोणत्या स्टेजवर आहे हेही तुम्हाला माहीत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनाही मी सांगेल की
मधून शाळेचा पहिला दिवस हा आपण आगळ्या वेगळ्या पद्धतीने आज साजरा केला, जेणेकरून लोकांना त्याविषयी माहिती व्हावी. आणि आज वृक्ष संवर्धन दिनही आहे आणि वृक्ष लागवड दिन, जे मागील 5 ते 10 वर्षापासून आपला कार्यक्रम चालू आहे 1 जुलैला, की हजारो आपण झाडं लावतो आणि त्याच दिवशी आपली शाळा आज चालू झाली आणि त्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी आपल्या गावातून वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी काढून आपल्याला ज्या प्रकारे आपल्या गावामध्ये जनजागृती करता आली आणि याचा जो गरज आहे, ज्या झाडांची गरज आहे, त्याच्यामुळे नैसर्गिक आपत्ती किंवा निसर्ग आपल्यावर कोपला जातो की आपल्या झाड लागवडकडे आपलं दुर्लक्ष आहे आणि शासनाने घेतलेला हा जो उपक्रम आहे हा खरोखरच हितावह आहे आणि आपण सर्वांनी केलेल्या या सहकार्याबद्दल मी आपले खूप खूप मनापासून आभार मानतो. तसेच नवीन आपल्या पहिल्या वर्गामध्ये ज्या मुलांनी ॲडमिशन केली त्यांना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो व सर्व शिक्षक वृंदांना मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आपल्या गावामध्ये हे वृक्षदिंडी काढून जी जनजागृती केली ते खरोखर अभिमानास्पद आहे. त्यामुळे आपल्या सर्वांची मी आभार मानतो व माझ्या शब्दांना विराम देतो.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण,
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार, तसे ते शाळेत टिकणार.
हमी देतो उत्कृष्टता, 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 उत्कृष्टता. लावू पणास सारी सत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता. गुणवंतास देऊ सन्मान, कर्तृत्वाचा ठेवू मान. सोयी सुविधा प्रशिक्षण, सोयी सुविधा प्रशिक्षण, समृद्ध करूया सारी मत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता. गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
इसके दरवाजे से दुनिया के राज खुलते हैं। कोई आगे चलता है, हम पीछे चलते हैं। दीवारों पे किस्मत अपनी लिखी जाती है। इससे हमको जीने की वजह मिलती जाती है। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम। रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळ वारा, खळखळ वाहे नदी निळी अन झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पात्रूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा. काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.